प्रभाग क्रमांक 7मधून नगरसेवक पदासाठी भारतीय जनता पक्षाचे इच्छुक उमेदवार योगेश भाऊ मोरे हे नाव आज प्रत्येक नागरिकांच्या मनात विश्वास, सेवाभाव आणि विकास या तीन मूल्यांसाठी ओळखले जाते. लहानपणापासूनच समाजकारणाची आवड आणि लोकहितासाठी झटण्याची वृत्ती असलेल्या योगेश भाऊंनी अनेक सामाजिक उपक्रमातून स्वतःची वेगळी छाप पाडली आहे. गरजवंतांना मदत करणे, युवकांना संघटित करून सामाजिक प्रश्नांवर आवाज उठवले आहे. योगेश भाऊंचा नेहमीच एक विश्वास असतो, राजकारण म्हणजे पद नव्हे तर जबाबदारी. त्या जबाबदारीची जाणीव ठेवून ते प्रभागातील प्रत्येक नागरिकाशी प्रत्यक्ष संवाद साधतात. आज प्रभाग क्रमांक 7मध्ये रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, शिक्षण आणि तरुणांसाठी रोजगार निर्मिती या क्षेत्रात सकारात्मक बदल घडवण्याचा त्यांचा दृढ संकल्प आहे. विकासाचे नवे मानदंड निर्माण करण्याची क्षमता आणि जनतेचा विश्वास या दोन्हींच्या बळावर योगेश भाऊ मोरे हे एक समर्थ, प्रामाणिक आणि लोकाभिमुख नेतृत्व म्हणून उदयास येत आहे.
नमस्कार, आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 7चे इच्छुक उमेदवार योगेश भाऊ मोरे हे आहेत. आज आपण त्यांच्यासोबत सोयीस्कर चर्चा करणार आहोत. सर्वात पहिले त्यांचे महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये मी स्वागत करतो.
सर्वप्रथम उत्तर महाराष्ट्र न्यूजनी मला माध्यमाशी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमचं आभार.
भाऊ, आपण कोणत्या प्रभागामधून उमेदवारी काही करायचा निर्णय घेतला आहे?
मी भारतीय जनता पक्षाकडून प्रभाग क्रमांक 7मधून इच्छुक उमेदवार आहे, तरी मी 7मधून इच्छुक उमेदवार.
आपण एवढ्या कमी वयात आपण निवडणूक लढवायचा विचार करत आहेत, त्याबद्दल आपण काय बोलाल?
कारण मी लोकांच्या खूप जवळून समस्या बघितलेल्या आहे. मी राजकारण नसताना पण भरपूर लोकांच्या समस्या मी सोडवलेल्या आहे. तरी पण मग राजकारणात शिरल्यानंतर गेल्यानंतर नगर परिषदमध्ये मला संधी मिळाली तर मी अजून जास्त प्रमाणात लोकांच्या समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न करत आहे.
आपण आपल्या प्रभागातील लोकांना काय संदेश द्याल?
प्रभागातील लोकांना एकच सांगतो की मला एक संधी द्या नगर परिषद जाण्याची, तर मी नगर परिषद गेल्यानंतर लोकांच्या समस्या सोडवण्याचा मी तात्पर्य प्रयत्न करत राहील.
आपण आज वेळात वेळ काढून महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये बोललात, त्याबद्दल आपले स्वागत करतो. भावी वाटचालीच्या आपल्याला शुभेच्छा देतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.